नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संचित आणि स्वागत आहे आपल्या चॅनल संचित डिजिटल सेवावर. तर आज आपण बघणार आहोत टी आर टी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांचा फॉर्म रिजेक्ट की अप्रुव्हल झालेला आहे ते आपण कसे चेक करणार आहेत, तर ते आपल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊया.
क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च करायचे आहे T R T. T R T search केल्यानंतर आपल्याला पहिलीच वेबसाईट येते, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडंसं खाली स्क्रॉल करायचे आहे. पोलीस भरती व सैन्य पूर्वपरीक्षा प्रशिक्षण, नंतर खाली लिंक आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला डेस्क मोड करायचे आहे. सेटिंगमध्ये जाऊन डेस्क मोड केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला तीन डॉट आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट लॉग इनवर करायचे आहे. कॅन्डिडेट लॉग इन केल्यानंतर आपल्याला थोडेसे खालती यायचे आहे. रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपले कॅप्शन कोड टाकायचे आहे. नंतर आपल्याला लॉग इन करायचे आहे. पण मित्रांनो, इथे लॉग इनचा आपल्याला ऑप्शन येत नसल्यामुळे काही दिवसात आपल्याला तिथे येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही घाबरू नका. आपल्याला जर आपला फॉर्म रिजेक्ट किंवा अप्रुव्हल झाला असेल तर ते आपल्याला ईमेलद्वारे समजणार. तर मित्रांनो, मी माझा फॉर्म भरलेला होता, तर मला चोवीस तारखेला तो फॉर्म माझा अप्रुव्हल झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी मेसेज पण दाखवतो. मला मेसेज बारा दहाला आलेला आहे, फॉर्म अप्रुव्हल सक्सेसफुली. तर मित्रांनो, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे तुमचा फॉर्म का रिजेक्ट झाला याबद्दल, आणि सोल्युशन शंभर टक्के आपल्या व्हिडिओवर येणार आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.